नमस्कार. राज्यात डिसेंबर महिन्यात महाराष्ट्रातील हवामानात मोठे बदल पाहायला मिळाले. डिसेंबरच्या सुरुवातीला राज्यात थंडीचं प्रमाण कमी होतं. नंतरच्या काळात राज्यातील थंडीचं प्रमाण वाढले. मात्र मध्यंतरी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आणि एका चक्रीवादळाची निर्मिती झाली. त्याचा परिणाम म्हणून देशाच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आणि काही ठिकाणी गारपीट झाली. त्यामुळे सर्वसामान्य जनजीवन अगदीच विस्कळीत झालं होतं. महाराष्ट्रातही याचा प्रभाव पाहायला मिळाला. त्यामुळे नवीन वर्षात महाराष्ट्रातील हवामान कसं राहणार, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात पुन्हा पाऊस होणार का, असे काही प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित होत आहेत. आता याचबाबत पंजाबराव डख यांनी मोठी माहिती दिली आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही कडाक्याच्या थंडीनं होणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसचं स्वागत थंडीनं होईल अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली. एक जानेवारीपासून महाराष्ट्रातील हवामान पूर्वपदावर येणार आहे, कुठंच पाऊस पडणार नाहीये अशी माहिती त्यांनी दिली आहे. आज राज्यात कडाक्याच्या थंडीचा अंदाज पंजाब डख यांनी वर्तवला होता. उद्यापासून राज्यात थंडीचा जोर असाच वाढत जाणार असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. त्यामुळे नागरिकांनी वाढत्या थंडीमुळे योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. राज्यात जवळपास पंधरा जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. एक जानेवारी ते पंधरा जानेवारी म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला पंधरवडा राज्यातील हवामान प्रामुख्यानं कोरडं राहणार आहे आणि या काळात कडाक्याची थंडी अनुभवायला मिळणार असं पंजाबराव डख.